नमस्कार, आज आपण करणार आहोत गवारीच्या शेंगांची सुकी भाजी. त्यासाठी मी पावशेर गवार निवडून पाण्याने तीन ते चार वेळेस स्वच्छ धुवून घेतलेले आहे. जिरे, मोहरी, हळद, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे, तेल, मीठ व कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमध्ये हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे व कोथिंबीर बारीक करून घेऊया. आपल्याला यामध्ये पाणी न घालता हे बारीक करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी मिक्सरमध्ये हे बारीक करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये घेऊया तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालूया मोहरी, जिरे, कढीपत्ता. हे चांगलं तडतडल्यानंतर यामध्ये घालूया हळद, कोथिंबीर आणि गवारीच्या शेंगा व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. शेंगा आपल्याला तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहे. यामध्ये घालूया मीठ व मिक्स करून घेऊया. आता शेंगा शिजण्यासाठी यावरती झाकण ठेवूया. तीन ते चार मिनिटांनी यावरती झाकण आपण काढून घेऊया. आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण यामध्ये मिक्स करूया. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालूया थोडंसं पाणी व मिक्स करून घेऊया. आता यावरती आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवूया. एक मिनिटानंतर यावरील आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली गवारी शेंगाची भाजी खूप छान झालेली आहे. तर आता ही आपली शेंगांची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.